तर फायनली आपल्या या शिवमहापुराण कथेचं व्यासपीठ सज्ज झालं आहे. ही काशी विश्वेश्वर मंदिराची जी प्रतिकृती आहे, ती मध्य प्रदेशातल्या कारागिरांनी साकारली आहे.
आम्ही जिकडं पण महाराज बरोबर जातो, तर तिथली जी व्यक्ती असते किंवा तिथले राहणारे कोणतेही माणसं किंवा अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळाचे सभासद, ते आम्हाला सांगतात की आम्हाला इथं काय बनवायचं. मग ते त्यांची कल्पना सांगतात. त्यांची कल्पना आम्हाला नाही आवडली तर आम्ही आमच्या कल्पनेने हे साकार करतो. तर ही जी कल्पना आहे काशी विश्वनाथ मंदिर, त्याचा कल्पना करून हा मंदिर बनवलेला आहे. मंदिर बनवायला आम्हाला 3 दिवस लागले आणि हा माल इथंच भेटला आम्हाला, म्हणजे शहादात गावामध्ये. हा 80 फूट लांब आहे, आणखी 35 फूट उंच आहे, 35. त्याच्यात महाराष्ट्राची व्यासगादी आहे. समोर जे श्री शिवाय नमस्ते म्हणून लिहिलेलं आहे, तिथे कृष्ण कृष्ण ठेवण्यात येतील. तर हे याच्या खाली लावतात, लावायला लागेल. अजून याच्यात काम बाकी आहे.
हे कधी पूर्ण होईल काम?
उद्या सकाळी. विशिष्ट श्री शिवाय नमस्तुभ्यम महाराजांच्या हाती आहे. ठीक. आम्ही महाराजांच्या इकडून 50 किलोमीटर लांब आमचं गाव आहे, होशंगाबाद डिस्ट्रिक्ट, होशंगाबाद. होशंगाबादवरून आलो आहे. मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये 14 वर्ष कामं केली आहे आणि लहानपणापासून याचा माझा चांगला अनुभव आहे डेकोरेशन करायचा. गणपती, बागेश्वर धाम, जया किशोरी, देवकीनंदन ह्या सगळ्यांचे स्टेज मीच बनवतो.
तर आवडली ना तुम्हाला सुद्धा ही काशी विश्वेश्वराची प्रतिकृती? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि Nupoor TVला सबस्क्राईब करा.